इचलकरंजी आणि हातकणंगले येथील विद्यार्थ्यांसाठी आनंदाची बातमी. तुम्हाला कॉम्प्युटर शिकायचं आहे तर चला मग इचलकरंजी येथील अभिजित कॉम्प्युटर टाईपरायटिंग इन्स्टिट्यूटमध्ये आपला प्रवेश निश्चित करा. मिळवा जी सी सी टी बी सीचं ज्ञान, वाढेल महाराष्ट्राची शान. ज्याच्या हाती संगणक माऊस तो पाडील पैशाचा पाऊस. कॉम्प्युटरमध्ये ज्यांची अचूक गती, शिक्षणात त्याचीच होईल प्रगती. दरवर्षी शंभर टक्के निकालाची परंपरा अभिजित कॉम्प्युटर. बाहेरगावच्या विद्यार्थ्यांना बससाठी पासची सोय अभिजित कॉम्प्युटर. अगदी योग्य व माफक दरात सर्व कोर्सेस अभिजित कॉम्प्युटर. कॉम्प्युटर टायपिंगशी मैत्री, सरकारी नोकरीची खात्री. अविरत चाळीस वर्षे शिक्षण कॉम्प्युटर क्षेत्रात वावरणारं विश्वसनीय नाव अभिजित कॉम्प्युटर टाईपरायटिंग इन्स्टिट्यूट. करा सुरुवात दर्जेदार शिक्षणाची, ध्येयपूर्ती होईल परिपूर्ण यशाची. इचलकरंजीतील एकमेव अद्ययावत कॉम्प्युटर टायपिंग शिक्षणासाठी Abhijit computer typewriting institute. G C C T B C इंग्रजी, मराठी, हिंदी कॉम्प्युटर टायपिंग कोर्स, सरकारी, निमसरकारी, खाजगी नोकरीसाठी आवश्यक अभ्यासक्रम, government certificate in computer typing basic course. संपर्क: अग्निशमक रोड, महावीर अपार्टमेंट, पद्मावती कन्या शाळेसमोर, इचलकरंजी. मोबाईल क्रमांक आहे नव्याण्णव बावीस तेवीस शून्य नऊशे त्र्याऐंशी किंवा एकोणऐंशी बहात्तर त्र्याण्णव चौदा पंचेचाळीस. श्री क्षेत्र नृसिंहवाडी येथे आज दत्त जयंती असल्यानं नृसिंहवाडी परिसर अखंड दत्तनामानं दुमदुमून गेला. दिगंबरा दिगंबराच्या अखंड भजनात, श्री गुरुदेव दत्तच्या गजरात कृष्णा पंचगंगा संगम तीर्थावर भक्तिमय वातावरणात श्री दत्त महाराजांच्या राजधानीत आज सायंकाळी पाच वाजता श्री दत्त जन्मकाळ सोहळा मोठ्या उत्साहात संपन्न झाला. आज दत्त जयंतीनिमित्त श्री दत्त मंदिरात अनेक धार्मिक कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं होतं. मंदिरात पहाटे साडेतीन वाजता काकड आरती व षोडशोपचार पूजा, सकाळी सात ते बारा या वेळेत अनेक भक्तांनी श्रींना पंचामृत अभिषेक पूजा केली. दुपारी साडेबारा वाजता श्रींच्या चरणकमलावर महापूजा करण्यात आली. महापूजा झाल्यावर भाविकांना प्रसाद वाटप करण्यात आला. दुपारी तीन वाजता येथे ब्रह्मवृंदांमार्फत पवमान पंचसुक्त पठण करण्यात आलं. साडेचार वाजता श्रींची उत्सवमूर्ती श्री नारायण स्वामी महाराज यांच्या मंदिरातून वाजत गाजत मुख्य मंदिरात आणण्यात आली. हरिभक्त पारायण महेश सरदेसाई यांच्या कीर्तनानंतर ठीक पाच वाजता धार्मिक वातावरणात लाखो भाविकांच्या उपस्थितीत धार्मिक वातावरणात मोठ्या उत्साहात विधिवत श्री दत्त जन्मकाळ सोहळा संपन्न झाला. जन्मकाळ सोहळ्यासाठी चांदीचा पाळणा विविध रंगाच्या फुलांनी आकर्षक सजवला होता. उपस्थित असंख्य भाविकांनी सजवलेल्या पाळण्यावर अबीर, गुलाल व फुलांची मुक्त हस्ताने उधळण केली. जन्मकाळानंतर येथील श्री दत्त मंदिरात पारंपरिक पाळणा गीत व आरत्या म्हणण्यात आल्या व प्रार्थना करण्यात आली. यावेळी भाविकांना सुंठवडा प्रसादाचं वाटप करण्यात आलं. सकाळपासून महाप्रसादाचं आयोजन मंदिरात करण्यात आलं होतं. तसेच कोणताही अनुचित प्रकार होऊ नये यासाठी पोलीस ठिकठिकाणी तैनात होते, तर सीसीटीव्हीची नजरही होती. यावेळी भाविकांनी दिगंबरा दिगंबराच्या जयघोषानं मंदिर परिसर दुमदुमला होता. दरम्यान येथील बाजारपेठेत पेढे, बर्फी, करदंड यांचे स्टॉल मांडण्यात आले होते. अनेक भाविकांनी नरसिंहवाडीचे खव्याचे पेढे तसेच बर्फी खरेदी केली.
यावेळी बाजारपेठ ही गर्दीने भरली होती. दरम्यान नृसिंहवाडी येथे ठिकठिकाणी पार्किंग व्यवस्था केल्यानं वाहतूक कोंडी झाली नाही. तर नृसिंह सरस्वती देवसंस्थान तसेच ग्रामपंचायत, पोलीस प्रशासन, तालुका प्रशासन दत्त जयंती यशस्वी होण्यासाठी दिवसभर परिश्रम घेत होते. रात्री दहा नंतर मंदिरात धूप, दीप, आरती व पालखी सोहळा पार पडला. मराठी एस न्यूजसाठी नृसिंहवाडीहून संदीप अडसूळ.